मुबंई पुणे एक्सप्रेसवेवर धुक्याची चादर, खोपोली शहर हरवले धुक्यात. महाराष्ट्रात पावसाचे जोरदार आगमन झाले असून खंडाळा लोणावळा परिसरातही पावसाने हजेरी लावल्याने सकाळी मुबंई पुणे एक्सप्रेसवेवर मोठ्या प्रमाणात धुक्यांची चादर असल्याचे सुखद चित्र पाहायला मिळते. दाट धुक्यांमुळे वाहन चालकांना वाहन चालवताना कसरत करावी लागत असून घाटाखाली वसलेले खोपोली शहर धुक्यात हरवले आहे. थंड हवेचे ठिकाण म्हणून प्रसिद्ध असलेल्या लोणावळा आणि खंडाळा परिसरात पर्यटक मोठ्या संख्येने फिरायला येतात. खंडाळा आणि अमृतांजन ब्रिज पर्यटकांनी बहरला आहे. महाराष्ट्रात पावसाचे जोरदार आगमन झाले असून खंडाळा लोणावळा परिसरातही पावसाने हजेरी लावल्याने सकाळी मुबंई पुणे एक्सप्रेसवेवर मोठ्या प्रमाणात धुक्याची चादर आल्याचे सुखद चित्र पाहायला मिळते. दाट धुक्यांमुळे वाहन चालकांना वाहन चालवताना कसरत करावी लागत असून घाटाखाली वसलेले खोपोली शहर धुक्यात हरवले आहे. एक्सप्रेसवेवर सकाळपासून धुके पसरल्याने पर्यटक मनसोक्त आनंद घेत आहेत. Dattatray Shedge, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.